विनीत समस्त ग्रामस्थ मंडळी, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित.
किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे,
किती वेळा जन्मायावे,
किती व्हावे फजित, किती व्हावे फजित,
किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित, किती व्हावे फजित.
म्हणून जीव भ्याला,
म्हणून जीव भ्याला,
म्हणून जीव भ्याला,
म्हणून जीव भ्याला.
शरण गेला विठोबासी, शरण गेला विठोबासी,
शरण गेला विठोबासी, शरण गेला विठोबासी, शरण गेला विठोबासी, शरण गेला विठोबासी.
प्रारब्ध पाठी गाडे,
प्रारब्ध पाठी गाडे,
प्रारब्ध पाठी गाडे,
प्रारब्ध पाठी गाडे.
हे नसरे पुढे चालता, हे नसरे पुढे चालता,
हे नसरे पुढे चालता, हे नसरे चालता, हे नसरे पुढे चालता, हे नसरे पुढे चालता.
म्हणून जीव भ्याला,
म्हणून जीव भ्याला,
म्हणून जीव भ्याला,
म्हणून जीव भ्याला.
शरण गेला विठोबासी, शरण गेला विठोबासी,
विठोबासी, शरण गेला विठोबासी, शरण गेला विठोबासी, शरण गेला विठोबासी.
तुका म्हणे रोकडे, तुका म्हणे रोकडे, होती माहे फजिती, होती माहे फजिती,
होती माहे फजिती, होती माहे फजिती,
म्हणून जीव भ्याला,
म्हणून जीव भ्याला, म्हणून जीव भ्याला.
म्हणून जीव भ्याला, विठोबासी, शरण गेला विठोबासी,
शरण गेला विठोबासी, शरण गेला विठोबासी, केला विठोबासी शरण, केला विठोबासी.
सर्व टाळकरी, वारकरी, गावकरी, माळकरी या सर्वांच्या abhang पाठांतरात असावा लागतो आणि पाठ असेल. चैतन्यभूषण पाखंडदूषण कथामृताशन जिजाई रमण देहूचे सुप्रसिद्ध संत जगद्गुरु तुकोबाराय मानवाला सांगू इच्छितात, सांगतात किती वेळा जन्मा यावे. अरे मनुष्य म्हणून किती वेळा जन्मा यावं? अनेक वेळा जन्माला यावं, संसाराचं ओझं आयुष्यभर सांभाळावं आणि शेवटी मरण स्वीकारावं आणि रिकाम्या हाताने निघून जावं. एका साधकाने तुकोबारायांना प्रश्न विचारला की का रे बाबा, संत सांगतात देव आहे देव आहे मना तू शोधून पाहे. देव आहे, पण या मनानं तो देव शोधला पाहिजे, देहानं देव नाही शोधला पाहिजे. देहानं शोधला तरी तो सापडत नाही. म्हणून तुकोबाराय सांगतात की बाबा एक वेळेस मानून जन्माला ये माणूस म्हणून, आणि काय कर, हे ऐश्वर्य पहा आणि ह्या ऐश्वर्यातल्या आनंद घे आणि त्या आनंदामध्ये तू जा. तुमच्या गावामध्ये कोरोनाचं संकट असताना सुद्धा खूप सुंदर हा अखंड हरिनाम सप्ताह साजरा होतो आहे. अनेक काळापासून चालणारा हा नामयज्ञ सोहळा वर्ष 16व्या वर्षातील तिसऱ्या दिवसाची ही सेवा सर्व गावकरी ग्रामस्थ मंडळी, संयोजक मंडळी, आयोजक मंडळी, बाल वारकरी, तरुण वारकरी, वृद्ध वारकरी आणि माझ्या सर्व माता भगिनी यांच्या प्रेमापोटी, भगवंताच्या आज्ञेपोटी, संतांच्या कृपेपोटी आणि आमच्या हरिभक्त पारायण अशोक महाराज पवार, अशोक महाराज घोगरे, अशोक महाराज लोमटे आणि शुकदेव महाराज घोगरे आणि आमचे तात्या यांच्या संपर्कातून ही सेवा माझ्यापर्यंत पोहोचवण्यात आली. आणि त्यामुळे तुम्ही सर्व संत सज्जन मायबाप, तुमच्या दर्शनाचा लाभ मला झाला हे माझं परम भाग्य समजते. आमचे सुंदर असे मृदंगाचार्य अनंत महाराज, 11 वर्षाचा आमचे महाराज होते त्यावेळेस त्यांनी कीर्तन सेवा वाजवली होती. वय 11 वर्ष होतं. आता कमीत कमी 22, 23, 25 असेल. परत योगाला हेही भाग्य आहे माझं. खूप सुंदर त्यांचं गोड वाजवणं आणि पेटीची साथ आमचे तात्या करतात. आणि सुंदर आमचे पांचाळ भाऊ या गावामध्ये आहेत तेही महाराजांचं काही मला आमचे अशोक महाराज, राम महाराज पांचाळ, आमच्या ताई असतील सुनंदाताई अवधूत बावगीर महाराज असतील, तिकडे एक महाराज उभा टाकलेले आहेत. बाबा आहेत, टाळकरी आहेत, बालवारकरी आहेत. तुम्ही सर्व गावकरी समस्त मंडळ या ठिकाणी आहात. आणि याच मंडपामध्ये सुंदर असं हरिभक्त पारायण शिवानंद महाराज शास्त्री चित्रकूटधाम पैठण यांची सुंदर अशी तुम्ही रामायण कथा त्यांच्या मुखारविंदातून श्रवण करीत आहात. हे तुमच्या गावाचं परमभाग्य आहे. आणि याच ठिकाणी आज आपले मराठी म्हणताच येत नाही, मराठी हॉटस्पॉट हा म्हणताच येत नाही, बबडी वळती, आता काय करावं. मराठी चॅनल तेही इथं उपस्थित आहे. सुंदर असं साऊंड सिस्टम आहे. त्यांचेही आभार, त्यांचेही आभार, तुम्हा सर्वांचे आभार. आणि कीर्तनाला सुरुवात. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला
तुकोबाराय या abhang द्वारे सांगू इच्छितात की राजा, अनेक वेळेस माणूस म्हणून जन्माला येण्यापेक्षा एकच वेळेस माणूस म्हणून जन्माला ये, पण माणसाचे कर्तव्य, माणसाचा कर्म, माणसाचा धर्म घेऊन मात्र तू जा, बाकी तुझ्यासोबत काही येत नाही. पण कमीत कमी आयुष्यामध्ये कमावलेलं नाम मात्र माणसाच्या सोबत येतं, आयुष्यामध्ये कमावलेलं धन मात्र माणसाच्या सोबत येत नाही. म्हणून देवाला सुद्धा एकेकाळी प्रश्न पडला. भगवंतानी सृष्टी निर्माण केली आणि सृष्टी निर्माण केल्यानंतर भगवंतानी बऱ्याचशा योनी त्या ठिकाणी निर्माण केल्या. योनी एवढ्या निर्माण केल्या, एवढ्या निर्माण केल्या की त्यामध्ये फक्त 2 पायाचा मनुष्य नव्हता, बाकी सर्व योनी निर्माण केल्या. निर्माण केल्यानंतर देवाचं काम संपलं आणि देवाला थकवा आला. देवाने विचार केला रात्री विराम घ्यावं आणि जेवढ्या योनी निर्माण केल्या तेवढ्या योनीवर एक वेळेस दृष्टी टाकावी. देव सकाळी उठले, उठल्यानंतर जेवढी सृष्टी निर्माण केली होती तेवढ्या सृष्टीवर देवानं दृष्टी फिरवली. दृष्टी फिरवल्यानंतर देवाला दुःख वाटलं. तुम्ही म्हणता का देवाला दुःख नाही? देवाला सुद्धा दुःख आहे.
त्या देवाला दुःख वाटलं, देवाच्या लक्षामध्ये आलं, 4 पायापासून सुरुवात केली, 22 पायापर्यंतचा प्राणी निर्माण केला. पण जेवढी निर्माण सृष्टी केली त्या सृष्टीतला एकही आपल्याला आठवणारा नाही, आपलं ध्यान करणारा नाही, आपलं चिंतन करणारा नाही, आपलं स्मरण करणारा नाही. मग याला खाली पाठवून तरी काय उपयोग आहे? देवाने म्हणले की आपल्याला आठवणारा, आपलं चिंतन करणारा, स्मरण करणारा खाली पाठवला पाहिजे आणि त्याला 2 पाय लावून निर्माण केलं पाहिजे. परत देवाने हातामध्ये काम घेतलं, पण काम घेताना देवाला प्रश्न पडला, याला कसे अवयव प्राप्त केले पाहिजे, याला कसं नाक दिलं पाहिजे, कसे डोळे दिले पाहिजे, कसे कान दिले पाहिजे, हे देव विचार करू लागला. परत देवाने त्या योनीवर दृष्टी टाकली, काय निर्माण केलं म्हणले ही मी ध्यानामध्ये ठेवून, लक्षामध्ये ठेवून, एके केली भोचरे, एके केली जलचरे, एके केली आचरे, चरे आचरे एकी केली. म्हणले काय निर्माण केलं हे भूचर, खेचर, जलचर, चर आणि आचर ही निर्माण केली, पण यातला काही उपयोग नाही. पण एक माणूस निर्माण केला पाहिजे आणि माणूस निर्माण केलं तर ते काय करेल? मनुष्य देह दुर्लभ जाना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. अरे असा योनी निर्माण केला पाहिजे की त्या जीवानं वासुदेव म्हणलं पाहिजे, देव म्हणलं पाहिजे. आणि भगवंताने हातामध्ये काम घेतलं आणि हा मनुष्य देह निर्माण केला. आणि ज्यावेळेस निर्माण केला त्यावेळेस भगवंताला प्रश्न पडला, कोणता या मृत्यू लोकामध्ये अगोदर पाठवला पाहिजे? आपल्याला ध्यान करणारा पाठवला पाहिजे का आपलं न ध्यान करणारा पाठवला पाहिजे? भगवंताने सगळ्या योनी अगोदर पाठवावं तर मनुष्य देह वरी ठेवून चालत नाही. मनुष्य देह अगोदर पाठवावं तर हे भूचर खेचर जलचर वरी ठेवून चालत नाही. मग पाठवावं कोणाला? भगवंतानी लक्षात केलं, इथं पाठवण्याच्या अगोदर 3 दुकानं निर्माण केली या मृत्यू लोकामध्ये. देवानी 3 दुकानाची स्थापना केली. देव म्हणला पहिल्या अगोदर आपण गेलं पाहिजे, म्हणून पहिलं दुकान देवाने स्वतःच घातलं. दुसरं दुकान भगवंतानी जे 2 पायाचा मनुष्य निर्माण केला त्या जीवाचं दुकान घातलं. आणि तिसरं भगवंतानी त्या 2 पायावर आयुष्यभर भगवंताचं नामस्मरण करणार अशा संतांचं दुकान घातलं. 3 दुकानाची निर्मिती भगवंतानी या मृत्यू लोकामध्ये केली. आणि भगवंतांनी निर्मिती केल्यानंतर मग या सर्वांना एकत्रित या मृत्यू लोकामध्ये पाठवलं.
पाठवल्यानंतर तुम्ही आम्ही जन्माला या मृत्यूलोकामध्ये आलो. भुचर खेचर सर्वजण या ठिकाणी जन्माला आले आणि जन्माला आल्यानंतर त्या दुकानातलं भांडवल काय आहे हे शोधण्याचा प्रयत्न चालू झाला. पण खरं सांगू, लहानपणातलं स्वातंत्र्य भगवंतांनी स्वतःकडे ठेवलं, तारुण्यातलं स्वातंत्र्य तुमच्या आमच्याकडे परिधान करून दिलं आणि म्हातारपणातलं सुद्धा स्वातंत्र्य भगवंतांनी त्याच्याकडे ठेवलं महाराज. बालपणातलं आणि म्हातारपणातलं स्वातंत्र्य देवानं स्वतःकडे घेतलं, तारुण्यातलं मात्र स्वातंत्र्य तुमच्याकडे आमच्याकडे भगवंतांनी दिलं. का? तारुण्यामध्ये तुला पाप करायचं की पुण्य करायचं तू हे स्वतः ठरवायचं आणि म्हातारपणी मग तुला पाप भोगायचं की पुण्य भोगायला लावायचं हे माझ्या हातात. बालपणी होते माझे मन हे अजान, तरुणपणी संसारात गेले सर्व ध्यान, वृद्धपण येता जवळी जागृती महान, मिळे जाणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. अरे तारुण्यामध्ये तू काय कमावणार हे आपल्याकडे आहे महाराज, म्हणून आपण काय करायचं? देवानं तीन दुकानं निर्माण केली, देवाचं, जीवाचं आणि संतांचं. पण खरं सांगू, देवाच्या दुकानामध्ये देवानं भांडवल ठेवलं 8 दिवस सुखाचे आणि 8 दिवस दुःखाचे, 8 दिवस सुखाचे, 8 दिवस दुःखाचे, महिना सुखाचा, महिना दुःखाचा, वर्ष सुखाचा, वर्ष दुःखाचा, 12 वर्ष सुखाचे, 12 वर्ष दुःखाचे. म्हणून आपण म्हणतो 12 वर्ष दुःख भोगलं की 12 वर्षांनी सुख येतं. वर्षभर दुःख भोगलं की दुसऱ्या वर्षी सुख येतं. एक महिना दुःखाचा गेला की दुसरा महिना सुखाचा येतो. हे भगवंतांनी दोन भांडवल स्वतःच्या दुकानात ठेवली, सुख आणि दुःख. दुसरं दुकान आहे जीवाचं. जीवाच्या दुकानामध्ये फक्त देवानं दुःखच ठेवलं महाराज. दुःख त्याचं नाव आहे संसार. तुम्ही परमार्थ जर नाही केला ना, मी मगाशी नावं घेतले अशोक, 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 तिन्ही अशोकच होते, बरोबर आहे. भगवंताच्या दारामध्ये हे कुबेराचे मुलं होती आणि अशोकाचे वृक्ष झाड होते, झाड मोठे, आणि भगवंतानी निमित्त साधलं उकळाचं. ते भगवंतांनी उकळ ओढीत आणलं, अशोकाच्या झाडामध्ये ते उकळ बसवलं आणि भगवंतांनी 3 वेळेस स्वतःचं नाव घेतलं आणि झटका दिला. ते अशोकाचे झाडं उन्मळून पडली आणि त्यामधून ते पुत्र कुबेराचे 2 पुत्र निघाली आणि त्यांचा उद्धार झाला महाराज. म्हणून आज या ठिकाणी हा नामसप्ताह करतात, तुमच्या गावकऱ्यांचं सर्वांचं सहकार्य आहे, पण खरंच जीवाचा यामध्ये उद्धार आहे. तसं तुकोबाराय म्हणतात, जीवाच्या दुकानामध्ये केवळ दुःख ठेवलं त्याचं नाव आहे संसार, आणि संतांच्या दुकानामध्ये सुख ठेवलं. का तर संत काय करतात, आयुष्यभर भगवंताचे नामस्मरण करतात, संसारी करतात. आसोनी संसारी जिव्हावे गोकरी वेदशास्त्र उभारी सदा. अरे आम्ही संसार करतोय नाही असं नाही, पण परमार्थाचा आनंद घेऊन प्रपंच आम्ही साजरा करतो, म्हणून आम्हाला दुःख नाही.
मनुष्य जन्म एक वेळे जन्माला आला की त्या जीवाला संत व्हावं त्या जीवानी आणि आयुष्यभर नामस्मरण करावं आणि नामस्मरण करीत करीत प्रपंच करावा. का? पशुपक्षाला bhajan करता येतं का? येत नाही. मनुष्याला केवळ करता येतं, त्यांचाही सांभाळ भगवंत करतो, त्यांनाही मरू देत नाही, त्यांनाही उपाशी राहू देत नाही, त्यांनाही दुःख भोगू देत नाही, पण त्यांना bhajan करता येत नाही, यांना मात्र bhajan करता येतं.
यास देही गळे देवाचे bhajan, यास देही गळे देवाचे bhajan, आणि कहे ज्ञान आणि कहे ज्ञान नाही कोटी.
याच देही घडे देवाचे bhajan, आणि हे ज्ञान नाही कोठे, जीवाचे सोबती वैकुंठासी जाणे. जीवाच्या सोबत वैकुंठाला जातं ते केवळ bhajan जातं महाराज, bhajan. म्हणून भगवंताने हा देह निर्माण केला आणि या देहाला प्रश्न टाकला, अरे हा मनुष्य देह तुला मिळाला, पण खरं सांगू सहज तुला मिळालेला नाही, फुकट तुला मिळालेला नाही, कुणाचा उसना आणलेला नाही किंवा कुणाचा पैशाने आणलेला खरेदी केलेला नाही, हा देह तुला भगवंतानी सहज मिळाला, सहज सहज दिला. पण सहज दिला याला अनेक जन्म फेरा फिरावा लागला आणि मनुष्य देह नंतर जन्माला आला. किती फेरा या जीवाला फिरावा लागला? अनंत जन्म फेरा फिरावा लागला आणि मनुष्य जन्म जन्माला आला तरी देवाला विसरून गेला. म्हणून तुकोबाराय सांगतात, राजा एक वेळेस माणूस म्हणून जन्माला ये आणि काय कर, भगवंताचे नामस्मरण कर, हे पहिल्या चरणामध्ये सांग.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह, मौजे जवळा खुर्द, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद. दिनांक 15 डिसेंबर ते 22 डिसेंबर 2020. श्री तुलसी रामायण कथा तसेच अखंड हरिनाम सप्ताह.